नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचे Surat च्या सगळ्यात मोठा कपडा मॅन्युफॅक्चरर Ajmera Fashion मध्ये. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चव्हाण आणि आज तुम्हाला ज्या साड्या दाखवणार आहे त्या म्हणजे डेली वेअर साड्या. फक्त पंचेचाळीस रुपयापासून आमच्या इथे डेली वेअर साड्यांमध्ये सुरुवात होत असते. हो, बिलकुल खरं ऐकलं तुम्ही, फक्त पंचेचाळीस रुपयापासून डेली वेअर साडीमध्ये सुरुवात म्हणजे ही तुमच्यासाठी फायदेकारक वस्तू आहे. जर तुम्हाला तुमच्या कपड्यांचा व्यापार करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. प्लीज या व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा. जर तुम्हाला होलसेलमध्ये अशा अट्रॅक्टिव्ह कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर मंडळी चला आपण जाऊया पंचेचाळीस रुपयाच्या साडीकडे. तर तो होणार आहे लायक्रा फॅब्रिक. आता लायक्रा का, याला मी साडी का म्हणते सगळ्यात आधी तर हे सांगते, कारण की ही वस्तूचा कट आहे पूर्ण सहा तीस, सहा मीटरच्या साडीचा कट आहे आणि एक मीटर ब्लाऊजचा कट असं म्हणून सहा तीसचा कट आहे. हा पूर्ण प्लेन लायक्रा आहे. मी जवळून तुम्हाला जर झूम इन करून दाखवू याचा तर तुम्ही पाहाल तर हा कपड्याची क्वालिटी एकदम सॉफ्ट आहे, मऊ आहे आणि खास करून याचा उपयोग होत असतो जर आपण एक मीटरचा कट मारला तर हे बनेल ब्लाऊज, दोन मीटरचा कट मारला आणि लेस लावली तर झाला दुपट्टा. याचा आपण ड्रेस शिवू शकतो, आपण याचा लेहंगा शिवू शकतो, आपण याचे पडदे बनवू शकतो, आपण याचा डेकोरेशन मध्ये वापर करू शकतो. म्हणजे आणि जर समजा एक मीटरचा कट करून आपण याला as a blouse piece sell केलं तर हे तुम्हाला पंचेचाळीस रुपयाची साडी म्हणजे साडेआठ रुपये समथिंग तेवढा अमाऊंटचा तुम्हाला हा सहा तीसचा कट पडेल, राईट. तर तुम्हाला सहा रुपयाला पडतंय, पुढे तुम्ही पंधरा वीसला पण आरामाने विकलं तरी ही वस्तू आरामाने विकली जाईल. तर काही अशा प्रकाराची ही वस्तू आणि पूर्ण साडीला जर लेस लावली ना तुम्ही तिघ बाजूने तर तुम्हाला याचा पूर्णपणे असा साडीचा लुक मिळेल बॉर्डर लावल्यानंतर. त्याच्यानंतर आपण डेली वेअर साडीची जर गोष्ट करूया तर तुम्ही या ठिकाणी पाहाल तर माझ्याजवळ ही आहे daily wear saree. हो, म्हणजे डेली वेअर म्हणजे की ही आहे प्रिंटेड daily wear saree. आपल्या गावाकडे जी म्हणतात ना आहेरच्या साड्या, घेण्या देण्याच्या साड्या, समजा आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर त्या पाहुण्यांना आपण ज्या साड्या देत असतो त्या ह्या साड्या असतात. आणि ह्या साड्यांची सुरुवात फक्त सत्तर रुपयापासून आमच्या इथे होत असते. हो, तुम्ही खरं ऐकला, सत्तर रुपयापासून अशा साड्यांमध्ये सुरुवात तुम्हाला पंचेचाळीस, सत्तर, नव्याण्णव, एकशे वीस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेंजेसमध्ये साड्या मिळत असतात. तुम्हाला जी ही वस्तू हवी असेल त्या सगळ्या वस्तू आम्हाला आमच्या इथे तुम्हाला मिळेल अजमेरा फॅशन मध्ये. आता तुम्हाला ही सिंथेटिक साडी दाखवली, आता मी तुम्हाला दाखवणार आहे वेटलेस फॅब्रिक मध्ये डिजिटल प्रिंटची साडी. ही पहा, फुल डिजिटल प्रिंटेड साडी आहे. क्वालिटी तुम्ही पाहाल कपड्याची ए वन अशी क्वालिटी तुम्हाला मिळते. हे पहा, ए वन क्वालिटीची वस्तू आहे, ग्रेट असा कलर कॉम्बिनेशन, साडी एकदम मऊ आहे. हा कपडा मिळतोय तुम्हाला वेटलेस. त्याशिवाय दानी, शिफॉन, रेनियल, वेटलेस, मोस, विचित्रा सिल्क, सन्ना सिल्क, नाजमीन, दरेक कपडा, दरेक प्रकारचा फॅब्रिक तुम्हाला इथे मिळेल. पण वस्तू क्लिअर करू इच्छित आहे, सिंगल पीस तुम्हाला मिळणार नाही, सगळ्या वस्तू सेट वाईज मिळतील. सेट वाईज म्हणजे एक्झाम्पल माझ्याजवळ हा पूर्ण एक सेट आहे, हा पूर्ण आहे दहा पीसेसचा सेट, राईट. तर यामध्ये तुम्ही पाहाल तर दहाचे दहा कलर वेगळे आहेत, दहाचे दहा डिझाईन वेगळे आहेत, दहाचे दहा पॅटर्न्स वेगळे आहेत. याला म्हणतात व्हेरायटी. समजा तुम्ही असे दहा बंडल घेतले, ओके, दहा बंच घेतले तर त्यामध्ये तुम्हाला शंभर नवीन साड्या होतील. त्या तो आकडा खूप चांगला आहे, एक छान अशी क्वांटिटी खूप छान आहे सुरुवात करण्यासाठी. या, यापेक्षा जास्त एक रिटेलरला वस्तू जी आहे ती जास्त मार्जिनेबल नाही मिळू शकत. हा तुमच्यासाठी एक फायदा आहे. चला मंडळी, आपण जाऊया पुढे आणि ह्या बाजूला मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे एक रेनियल कपडा. हा कपडा आहे रेनियल, जसं मी तुम्हाला सांगितलं दानी, शिफॉन, रेनियल, वेटलेस, टर्बो, विचित्रा सिल्क, दरेक प्रकारचा फा-, फॅब्रिक मिळतो. ही विथ ब्ला-, ब्लाऊज पीस वस्तू आहे. या बाजूला तुम्ही पाहाल तर ब्लाऊज पीस इथे टांगलेला आहे, सॅम्पल पीस आहे, कस्टमरला दाखवतो, म्हणजे की जे इन हाऊस येतात त्यावेळेला कस्टमरला ही वस्तू दाखवतो. तर तुम्ही इथे पाहाल काही अशा प्रकारची वस्तू आहे, छान अशी डेली वेअर ही प्रिंटेड साडी. तर मंडळी त्याच हिशोबाने चला जाऊया पुढे आणि मी तुम्हाला एक मोस कपडा दाखवत आहे. हा जो फॅब्रिक आहे याला म्हणतात मोस, मऊ असा कपडा आहे. तर हा मोस कपडा आहे, तुम्ही याच्यावर पाहाल काही अशा प्रकारची मटका प्रिंटिंग आहे. तशीच तुम्हाला यावर बांधणी प्रिंटिंग पाहिजे, फ्लावर प्रिंटिंग पाहिजे, प्रिंटिंग कपड्यावर वेगवेगळी होत असते. जाऊया पुढे आणि मी तुम्हाला एक डिजिटल प्रिंटची वस्तू दाखवत आहे. हे पहा, ही पूर्ण डिजिटल प्रिंटची साडी आहे, अप्रतिम अशी साडी आहे. डेली वेअर असो, पार्टी वेअर असो, आपण आपल्या अकॉर्डिंग या वस्तूला स्टाईल करू शकतो. खेडेगाव असो किंवा शहर असो, दरेक ठिकाणी बारा महिने विकली जाणारी वस्तू, म्हणजे तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा या वस्तू विकू शकतात किंवा तुम्हाला दुकान सुरू करायचं असेल तरीही या वस्तू आरामाने विकल्या जातील. तर मंडळी ही छान अशी वस्तू होती. चला आपण जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. तर मंडळी ही जी साडी मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे ना, ही रॅन्डम साडी आहे, म्हणजे हा कपडा आहे वेटलेस. आता मी काय करेल, हे सगळं तरी याचे स्टिकर साईडला काढते, स्टिकर आहे यावर, तर स्टिकर लावलं दुसऱ्या साडीला. साडी पूर्ण पॅक आहे तर करते ओपन. आता ही पर्टिक्युलर प्रिंटिंग आहे बांधणी. तुम्हाला फ्लावर प्रिंटिंग म्हणा, जिओमेट्रिकल म्हणा, बांधणी म्हणा, दरेक प्रकारच्या प्रिंटिंगच्या या वस्तू मिळतील. ही पहा, छान अशी साडी आहे, राईट. त्याशिवाय अजून एक वस्तू मी तुम्हाला करून दाखवणार आहे, ते म्हणजे की माझ्या हातात ना एक रिंग आहे, एक अंगुठी आहे, ओके. तर ही अंगुठीमधून मी ही साडी इथे इथून पसार करेल. हे पहा, आणि पूर्णपणे अंगुठीमधून पूर्णची पूर्ण साडी विदाउट एनी प्रॉब्लेम, कोणत्याही प्रकारचा इश्यू फेस केल्याशिवाय साडी पूर्ण अंगुठीमधून निघत आहे. हे पहा, पूर्णपणे अंगुठीमधून. अँड इवन याच्यामध्ये जागा सुद्धा आहे. माझी तुम्ही इथे पाहाल, माझा बोट सुद्धा यामध्ये आला, या अंगुठीमध्ये अशी जागा उरली आहे. हे याला म्हणतात क्वालिटी आणि ती क्वालिटी तुम्हाला डायरेक्ट मिळते अजमेरा फॅशनमध्ये. एक लहान अशी अंगुठीमधून पूर्णपणे साडी निघून जाणं ते एक क्वालिटीला दर्शवत असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या क्वालिटीच्या वस्तू मिळतील. कपडा दरेक प्रकारचा वेगळा असू शकतो. पुढे जर मी तुम्हाला दाखवणार आहे ना, ही साडी आहे एकदम सिंपल सोबर, ही पहा. आता ही प्लेन कपडा आहे, हा जो कपडा आहे ना, ही साडी आहे प्लेन. आता प्लेन साडी अशी की याचाही ट्रेंड चालू आहे, पूर्णपणे असा छान ट्रेंड चालू आहे. खास करून जे यंग लेडीज आहेत, यंग गर्ल्स आहेत, ते याच्यासाठी स्टायलिंगसाठी याचा उपयोग खास करून करत असतात. म्हणून तुम्ही ही ही वस्तू तुमच्या जवळ ठेवू शकतात. त्याच हिशोबाने प्रिंटेड, ही तर आहे printed without catalogue, without lace border. I hope तुम्ही व्हिडिओमध्ये ही गोष्ट नोटीस केली असेल की एकाही साडीला मी लेस बॉर्डर दाखवली नाही, कारण की आपण ज्या ठिकाणी होतो ना, आजच्या जे आपण एरियामध्ये होतो ना, काउंटरमध्ये, यामध्ये एकही साडीला लेस बॉर्डर नव्हती. म्हणजे हा लूज डिपार्टमेंट आहे, लूज प्रिंट डिपार्टमेंट. यामध्ये ओनली लूज प्रिंटेड साड्या तुम्हाला मिळतील. बाकी तुम्हाला प्रिंटेड, लूज प्रिंटेड दरेक प्रकारच्या साड्या हव्या असतील तर तुम्ही डायरेक्ट अजमेरा फॅशनशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि सरळ एक मॅन्युफॅक्चरशी जोडून तुमच्या स्वतःचा कपड्यांचा व्यापार सुरू करू शकतात. तर मंडळी, घरी बसले असेल किंवा दुकान असेल, पण एकदा इथे जरूर या आणि येणं पॉसिबल नसेल तर डायरेक्ट आमच्याशी संपर्क करा. स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ ना daily wear saree, जिथे पंचेचाळीस रुपयापासून साडीमध्ये सुरुवात होती. जर आवडला असेल तर प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या अजमेरा फॅशनच्या चॅनलला सबस्क्राईब करायला ब-, अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.